तुम्ही किती उन्हात आला तर तुम्हाला हे गरम होणार नाही आणि चटका लागणार नाही याचा. जेव्हाही आली ना तेव्हा मी फायदा घेतलेलाच आहे. जळगाव ते शेगाव उभा आला उभा, त्याप्रमाणे इथेही चांगलं कडक ऊन आहे. आम्ही घरून येताना बॅट बॉल आणला होता, जे चाललंय आता शंभू आणि त्याच्या पप्पाचं खेळणं. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि आता आम्ही कुठे आहोत? बोर शेगावला. आम्ही चाललोय आता गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. शंभूराजे आमचे तयार आहे, चालायचं. आपल्याला सगळ्यांना वाटतं शेगाव किती स्वच्छ आहे, तर बघा सगळ्यांची त्यामागे मेहनत असते. आणि मध्ये झाडं लावले, तिथे माती आहे, तरी काय झालं तिथलं सुद्धा ते स्वच्छ करतात. बाकी सगळं तर स्वच्छ असतंच. आणि जरा थोडं पुढे बघाल तर त्यांनी पालापाचोळा जमा करायला ती छोटी गाडी तयार केली आहे. जमा झालेला पालापाचोळा त्यात उचलताय आणि त्यात टाकताय. बघा, याला म्हणतात स्वच्छता. झोपला होता त्यामुळे जरा उशीर झाला आम्हाला, पण आता आम्ही निघतोय. आणि कधीही मी पर्स बर्स कॅरी करत नव्हती, मात्र आता पोरासाठी पा पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटली, त्यानंतर डायपर, एखादा ड्रेस, बिस्किट वगैरे का आहे ना घेऊन फिरावं लागतं. मुळात हे मला आवडत नाही बिलकुल, पण आता काय करणार ना, तुम्हाला वापरावं तर लागेलच. चला रानू, नानू चांदणी आमची बून, नानू, आई पप्पा, शंभूचे पप्पा आणि बा पप्पीसाठी टोपी घेतली आहे. गाईस चला आम्ही चाललोय मंदिरात. आज अबोली गेली बस नाही, त्यामुळे शंभूला बसायला जागा मिळालेली आहे. शंभूला किती जागा द्या तुम्ही. शंभू काल जळगाव ते शेगाव उभा आला उभा, त्याला तुम्ही जागा द्या काही करा, झोपायला जरी जागा दिली ना तरी तो उभाच यायचा. का रे गुंडू, हे पाहुणे माझे केस खेळणं चाललंय. टोपी लावली गेली आहे आणि आजोबांनी पण टोपी लावली आहे. विदर्भात ऊन असतं त्याप्रमाणे इथेही चांगलं कडक ऊन आहे. विदर्भ काय आमच्या खानदेशातही ऊन आहेच बरं का, म्हणतो आम्ही असं, पण विदर्भात जास्ती असतं बरोबर. हे काय कोणाला शिटी वाजवत आहे? मंदिरात आलेलो आहोत आणि मंदिरात आलोय, चपला काढतो आणि मग जाऊया दर्शनाला. उन्हाळा आहे आणि आता म्हटल्याप्रमाणे इथे प्रचंड ऊन असतं, तापलेलं आहे सगळ्यांना. बघा तुम्ही सगळ्यांनी डोक्याला रुमाल, टोप्या, अक्षरशः बायकांनी ओढलेलं, आपला पदर घ्या, ओढणी घ्या, स्टोल घ्या, काही बाय ओढलेलं आहे. पण इथे बघून घ्या, मॅट सारखं टाकलंय, मॅट नाही आहे पण पण हे गरम होत नाही. तुम्ही कितीही उन्हात आला तर तुम्हाला हे गरम होणार नाही आणि चटका लागणार नाही याचा. शेगावला भक्तांची इतकी काळजी घेतली जाते जी कुठेच घेतली जात. शंभू असल्याचा मला एक फायदा असतो बरं का, ऐकलं का? नेहमी शंभू असल्याचा मला एक फायदा होता, मला शॉर्टकटने जाता यायचं. यावेळेला नाही, मला लॉंगकटनेच जाते मी. तीस मिनिटं दिले स्वामींच्या दर्शनांसाठी. काय म्हटलं? गार वाटलं. शंभू का पप्पा काय म्हटलं?
शंभू आता मोठा झाला ना.
हो ना, शंभू मोठा झाला आणि जेव्हाही आली आहे ना तेव्हा मी फायदा घेतलेलाच आहे. आणि शंभू लहान म्हणून मला ते जाऊ द्यायचं, जा सगळ्या ठिकाणी माझा नंबर लागायचा आणि पटकन माझं दर्शन व्हायचं.
ए बाई,
आय
दिसली का आबोली आट्या? ए बाबोली आट्या.
शंभूची ती लवकर आली होती, तिचं दर्शन झालेलं आहे आणि मस्त गर्दी बरं आज, खूप छान. शंभू हाय. एक कुठे पाहतो बघतो वेडा. हाय हाय हाय, चला चला चला, बघा थोडं पुढे वा. काय हो बाय, काय करतो तो?
हा, थम्सअप.
हा पुढे
हो, हा थम्सअप माझा. पुढे काय? पुढे काय? लिमका.
लिमका म्हणतो तो.
सो गाईज, सगळं दर्शन वगैरे झालं, आता जेवायला बसलेले आहेत. मी दर्शन वगैरे करून आली माझं, पण तिकडे मी महाप्रसाद घेऊन आली, त्याच्यामुळे मला आता जेवायचं नाही, मला जेवण.
आम्ही घरून येताना बॅट बॉल आणला होता, जे चाललंय आता शंभू आणि त्याच्या पप्पाचं खेळणं. शंभू बॉल घे ना तुझा, कुठे गेला? पळा पळा पळा, हा खेळा, फेक पप्पालाकडे. ये बघ पप्पा बॅटिंग करताय आता. त्याला ना हे आवडतं फार, चढती उतरती सारखं, तो इकडे जातो तिकडनं इकडे येतो.
बॉल आला, बॉल आला, आला इकडे इकडे.
हे घे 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 घे. सो गाईस चला, संध्याकाळ झाली आहे आणि पुन्हा मंदिरात जायचंय. हे दोघं तर तयारच असतात. हो ग बाई, माझ्याबद्दल राहिलं ग. आता पप्पाच्या कशा धरणार? उलटे धरलं माझ्या इकडे धरलं. कुठे जायचे आता? मंदिरात. गाईज आज आहे दशमी आणि दशमी निमित्त इथे आलेली आहे गजानन महाराजांची पालखी. ही आहे ना, ही मंदिराच्या आवारातच फिरलेली आहे, म्हणजे यांचीच, दुसरीकडनं बाहेरून कुठेहूनही आलेली नाही, पण त्यांनी छान तिथे काही व्हिडिओ करू दिला नाही. गजानन महाराज आहे, कीर्तन चालू आहे इथे. शंभूनाथ चांगलं करून घरी न्यायचं भाऊ, इथल्या इथे नेलं असतं तर चांगलं होतं. शंभू छान वाजव. हे बा शंभू पाहिला का?
नाही नाही छोटी होती.
काय घ्यावं काय नाही, पण आता शंभूकडे रिक्षा आहे, ट्रॅक्टर आहे, बस आहे, सगळ्या गाड्या आहे. शेवटी आम्ही दुसरं घेतलंय आता गेम. हा वाजवा वाजवा शंभू, झांज वाजव. शंभू झांज वाजवून दाखव. वाजवेल जरा थांबत जा.
चला.
वाजवा. का रे पाणी याच्यात ना त्याच्यात करतोय आणि गोंधळ घालतोय तू. हे पा पाणी द्यावं यायला प्यायला.
खाली बस, खाली खाली बस. काय झालं याला? खाली बसव म्हणजे पाणी सांडणार नाही.
खाली बसून खेळ बेटा.
हा, खाली बसून खेळ. हो ना, खाली बसून खेळ.
हे पाहून घे, हा ग्लास माझा हातात आहे. ए भाऊ पडशील रे, उतरवून दे त्याला.
हा, खाली बस, खाली उतरव, खाली बसून खेळ.
सो गाईज आम्ही आता आलेलो आहोत रूमवर. जेवण झाले, प्रसाद घेतला गेला म्हणजे. आणि शेगावला आलोय. काल थांबलो होतो, कालचं दर्शन झालं, आजही होतो. सकाळी पण दर्शन घेतलं, संध्याकाळी पण दर्शन घेतलं. आणि हे पहा, हे दिसतंय का तुम्हाला? शंभूची झोळी आहे जी आजोबांनी बांधली आहे. शंभूला आधेमध्ये कधीतरी लागते ना, त्यासाठी सगळी सोय करून यावंच लागतं तुम्हाला. सो त्याच्यासाठी आम्ही घरून घेऊन आलो होतो आणि इथे झोळी बांधली.
म्हणजे त्या.
सो गाईज आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.